राज्यातील महायुती सरकारने हिंदू खाटीक समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले असून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यास मंजुरी देखील दिली आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यातील हिंदू खाटीक समाज आनंदित झाला आहे. पंढरपूर येथे हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळ मंजूर केल्याबद्दल समाजाच्या वतीने आनंद साजरा करून महायुती सरकारचे आभार व्यक्त करण्यात आले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात पंढरपूर हिंदू खाटीक समाजाचे अध्यक्ष कालिदास जवारे, राहुल कोतमिरे, राम खडके, बाबा जवारे, नितीन कांबळे, भीमराव काथवटे, ऋषी ताटे, गणेश काथवटे, शामराव बेंद्रे, सुनील खडके, पांडुरंग कलाल, पिंटू कलाल, अमोल क्षीरसागर, आकाश आदमाने, नागेश गायकवाड, ज्ञानेश्वर जवारे यांच्यासह सर्व समाज बांधवांनी भाविक भक्तांना पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्यासह महायुती सरकारचे आभार मानले आहेत.
समस्त हिंदू खाटीक समाज पंढरपूर यांच्या वतीने महायुती सरकारचे आम्ही मनापासून धन्यवाद मानत आहे. आमची वर्षानुवर्षे रखडलेली हिंदू खाटीक मागा मागासवर हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाची मागणी पूर्ण केल्याबद्दल आम्ही पांडुरंगाच्या इथं अ, आवारामध्ये स- सरकारचे अभिनंदन व्यक्त करण्यासाठी इथे महाराष्ट्रातून आलेल्या भाविक भक्तांना पेढे वाटून आनंद साजरा करत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.